शिरूरमध्ये कुणाची हवा, अमोल कोल्हे की आढळराव पाटील? मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडून पुन्हा ताब्यात घेण्यासाठी अजित पवार यांनी रणनीती केल्याचे पाहायला मिळाले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील ज्येष्ठ नेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्याकडे घेतले. लोकसभा निवडणुकीदरम्यान शिरूर मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याकडून पुन्हा ताब्यात घेण्यासाठी अजित पवार यांनी रणनीती केल्याचे पाहायला मिळाले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील ज्येष्ठ नेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्याकडे घेतले. इतकंच नाही तर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील यांना तिकीट देत अमोल कोल्हे यांच्यासमोर मोठं चॅलेंजेस दिलं. मात्र टी व्ही नाईनच्या एक्झिट पोलनुसार शिरूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील पिछाडीवर असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विषय राज्यात सर्वाधिक चर्चेचा ठरला आहे.